मुंबईहून इगतपुरी शहरात येणाऱ्या होंडा सिटी कारला मोटरसायकलनं धडक दिल्यानं मोटरसायकलस्वार जागीच ठार झाल्याची घटना 14 डिसेंबरला सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास इगतपुरी न्यायालयाच्या समोर घडल्यानं परिसरात शोककळा पसरली आहे. इगतपुरी न्यायालयासमोर मुंबईहून इगतपुरी शहरात येणारे मारुती सुझुकी झेन कार क्रमांक MH 15 BX 5537 ही कार समोरून येत असताना शहरातून मोटरसायकल होंडा शाईन क्रमांक MH 15 EC 9566 या चालकाला जोरदार धडक दिल्यानं मोटरसायकलस्वार जागीच ठार झाला आहे. या घटनेत कार चालक वयोवृद्ध असून 66 वर्षीय मुंबई येथील शेखर वेणुगोपाल हतकंडी यांनी वाहन वेगात सुरू ठेवल्यानं मोटरसायकलस्वार 38 वर्षीय रेल्वे पोर्टर चाळीत राहणारे मयत प्रशांत प्रकाश मोरे हे गाडीखाली घसरून चिरडले गेले. या घटनेची माहिती स्थानिक युवकांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत पोलिसांच्या मदतीनं प्रशांत याला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात नेलं असता वैद्यकीय सूत्रांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अशोक रत्नपारखी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद सोनवणे आणि पोलीस कर्मचारी सचिन देसले सहाय्यक पथक करीत आहेत. Vedh Newsसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.